नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी बचत निधीच्या लाभ प्रदानाचे परिगणितीय तक्ते दिनांक एक एक दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीकरिता वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यास बचत निधीचे लाभ प्रदान करण्याकरिता परिगणितीय तक्ता सदर निर्णयासोबत नमूद करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना निधीमधील शिल्लक रकमावर दरसाल विहित व्याजदराने व्याज देण्याबाबत तरतूद नमूद आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या बचत निधीमधील संचित रकमावर दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून दरसाल दर शेकडा सात पॉईंट एक टक्के दराने व्याज आकारण्यात आले आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या विमा निधीमधील संचित रकमावर दरसाल शेकडा चार टक्के दराने कोणतेही बदल झाला नसल्यामुळे या दराने विमा निधीमधील संचित रकमावर व्याजाची आकारणी करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी शासन ज्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.